नमस्कार मित्रांनो, बैलगाडा शर्यत सातारा या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज झालेल्या निमसोड मैदानामध्ये हिंद केसरी बकासूर एक नंबरचा मानकरी ठरला. त्याच्यासोबत पाहिला मुरुमकरांचा हिंद केसरी सुंदर. आजच्या मैदानामध्ये समालोचक सुनील मोरे पेडगावकर बघा काय म्हणाले बकासूरबद्दल. एका वर्षापूर्वी एक वेळ अशी होती जेव्हा बकासूर मैदानात आल्यावर लोक त्याला हसायचे. बघा काय म्हणाले सुनील मोरे पेडगावकर.
ज्या बैलाने या ठिकाणी या बैलगाडी क्षेत्रामध्ये जास्त फॅन्स आणि फॉलोअर्स असणारा हा बैल आहे, नाव त्याचं बकासूर. पहिल्यांदा ज्यावेळेला बकासूर मैदानात आणला होता त्यावेळेला त्याला हसत होते, कशाला आणलं हे ओल्याचं पिलू. परंतु काळ गाजवला आणि या ठिकाणी त्यानं महाराष्ट्राला दाखवून दिलं, हम भी किसी से कम नाही, दिसतंय तसं नसतंय.